न्यू इंग्लिश स्कूल निगडी या ठिकाणी मातृपितृ व गुरुपूजन कार्यक्रम संपन्न. जे बी सावंत एज्युकेशन सोसायटीचे न्यू इंग्लिश स्कूल निगडी, तालुका मंडणगड या विद्यालयात गुरुवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक पालक व्यवस्थापन समिती व शालेय स्थानिक शाळा समिती यांच्या संयुक्त सभा घेण्यात आली. या सभेत पदाधिकारी, विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये इयत्ता आठवी, नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी औक्षणताट व इतर पूजेचे साहित्य आणले होते. प्रत्येक विद्यार्थ्यांनी रांगेत उभे राहून आपल्या आईवडिलांचे व गुरुजनांचे हळद कुंकू लावून व अक्षता फुले यांचा वापर करून व्यवस्थित औक्ष औक्षण केले व नमस्कार केला व पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतले. मातृपितृ व गुरुपूजन हा कार्यक्रम सौ हुलगे मॅडम यांच्या संकल्पनेतून करण्यात आला. आजची पिढी संस्कारशील, आरोग्यसंपन्न व्हावी हा हेतू व उद्देश यशस यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. या कार्यक्रमामध्ये पालकांच्या भावना गहिवरून आल्या. तसेच शाळेचे मुख्याध्यापक कुंभार सर यांचे सहकार्य, जाधव सर, निगुडकर सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाला सुधाकर जोशी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अशा प्रकारे एक वेगळा कार्यक्रम मंडणगड तालुक्यातील शाळेमध्ये आयोजित केल्याबद्दल सर्व स्तरांवरून शिक्षक वर्गाचे अभिनंदन केले जात आहे.
जीवन नैया को देते हैं वो किनारे. सत्तावन साल उन्होंने है ज्ञान का अमृत बांटा. अब उनके जन्म दिवस पे हम सबका है ये वादा, जो सीखा है उसे अपनाएंगे, खुशियों को पाएंगे. ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है.